नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 17ऑक्टोबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल, आवक 15 क्विंटल, कमीत कमी 2501, सरसंद्र 2513, जास्तीत जास्त दर 2525 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 38 क्विंटल, कमीत कमी 1701, सरसंद्र 2315, जास्तीत जास्त दर 2932 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी, आवक 8 क्विंटल, कमीत कमी 2500, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 239 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्रे 5250, जास्तीत जास्त दर 5400 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल, आवक 12 क्विंटल, कमीत कमी 3100, सरसंद्रे 4920, जास्तीत जास्त 7500 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी 4650, सरसंद्रे 6001, जास्तीत जास्त दर 6777 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 476 क्विंटल, कमीत कमी 6700, सरसंद्रे 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल उडीद जाते लोकल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 3421 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा, या ठिकाणी आवक 2322 क्विंटलची, कमीत कमी 5000 रुपये, सरसंद्रे 5300, जास्तीत जास्त दर 5600 रुपये क्विंटल. शेतमाल भुईमूग शेंग सुकी, आवक 22 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्रे 4348, जास्तीत जास्त 4652 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद, आवक 11 क्विंटल, कमीत कमी 6500, सरंद्रे 8600, जास्तीत जास्त दर 8700 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 25,904 क्विंटल, कमीत कमी 3517, सरसंद्रे 4052, जास्तीत जास्त 4289 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.